नमस्कार, आज आपण मांडवगण फराटा येथील सात क्रमांक या दुकानाला भेट देत आहोत. या ठिकाणी खात्याला आधार कार्ड लिंक करणे ही योजना यांच्याकडे देण्यात येते, त्याबाबत आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, आपल्याकडे काय काय कामे करण्यात येतात?
आमच्याकडे अकाउंट ओपनिंग, आर डी एफ डी सुविधा, खात्याला आधार लिंक करणे, खात्याला मोबाईल नंबर लिंक करणे.
हां, अजून फक्त बँकेच्या खात्याला, इतर योजनांसाठी
बँक बँकेच्या खात्याला. इतर इतर योजनांसाठी सायबर कॅफे.
हां आपण नाही करत ना?
आपण नाही. हां.
हे बडोदा बँकेतर्फे आहे ना सर्व?
दत्तात्रय खंडेश्वर.
याच्यासाठी काय दरपत्रक काय नाही ना?
नाही नाही फ्री.
फ्रीमध्ये काय पैसे घेतले जात नाहीत? ही सेवा कशी दिल्या जाते असं विचारायचं.
कमिशन बेसवर सरकारी बेसिक बँक.
बरं, सरकारी म्हणजे बँकेतर्फे काय जे कमिशन मिळेल ते, इतर नागरिकांकडून काय
नाही नाही, काहीच नाही.
नाही कोणाकडनं? हे पहा, खूप छान माहिती त्यांनी दिली की बँकेचे जे ग्राहक आहेत यांच्याकडून एकही रुपया घेतला जात नाही कोणती सेवा देण्यासाठी, ही त्यांनी माहिती दिलेली आहे.
हॅलो, बोला.
खूप छान प्रतिक्रिया दिली.
हो.
तरी मांडवगण फराटा व आसपासच्या गावातील सर्व बडोदा बँकेच्या ग्राहकांना एक सूचना करण्यात येते, या केंद्राशी आपण संपर्क करा. या ठिकाणी मोफत सेवा आहे, कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी पैसे घेतले जात नाहीत असे त्यांनी स्वतः सांगितले आहे. तरी ग्राहकांनी जास्तीत जास्त या सेवा केंद्राला संपर्क करून भेट द्यावी.